नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Hari thombre. शेतकरी मित्रांनो, आज आपण एका डाळिंबाच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी हा बाग आता जवळजवळ हार्वेस्टिंग स्टेजला आहे, परंतु मला गेल्या 8 दिवसापासून अनेक शेतकऱ्यांनी प्रश्न विचारले की बागांचे दर वाढतील का, बागा या ठिकाणी साखर उतरल्यानंतर त्या ठिकाणी बागा किती दिवस टिकतील, अशा प्रकारचे प्रश्न अनेक शेतकऱ्यांनी केलेले आहे. शेतकरी मित्रांनो, पहिला मुद्दा तुम्ही लक्षात घ्या, यावर्षी सुरुवातीपासूनच डाळिंबाला दर भरपूर आहे, त्यामध्ये सगळ्या शेतकऱ्यांचा आपला फायदा होत आहे. जर आपला माल काढणीला आलेला असेल आणि त्या ठिकाणी दर किती आहे हा विचार आपण त्या ठिकाणी करू नये. याच्या मागचं कारण आहे की बागांमध्ये आपल्या फळांमध्ये साखर उतरल्यानंतर त्या ठिकाणी तुम्ही तो माल जास्त दिवस सांभाळू नका. आता या बागेमध्ये आपण चक्कर मारल्यानंतर हे लक्षात आलं की फळांना बऱ्यापैकी कलर आलेला आहे आणि हा कलर आल्यानंतर या ठिकाणी या फळावरती अनेक बुरशाचा प्रादुर्भाव या वातावरणात होतो. रोज दिवसातून जवळजवळ 5-10 वेळेस थोड्या फार का होईना प्रमाणात त्या ठिकाणी पाणी पडत आहे, पानांवरती वारंवार पाणी साचत आहे, फळावरती पाणी साचत आहे. त्याच्यामुळं या बागांमध्ये आपल्याला बुरशीचा प्रादुर्भाव हा जास्त दिसून येत आहे. दुसरी गोष्ट शेतकरी मित्रांनो, अनेक शेतकऱ्यांनी विचारलं की अशा बागा आता हार्वेस्टिंग स्टेजला असताना या ठिकाणी तणनाशक आपण तण व्यवस्थापन कसं करावं. आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं की जोपर्यंत बाग हार्वेस्ट होत नाही तोपर्यंत त्या ठिकाणी तणाला आपण कुठल्याही प्रकारचे त्या ठिकाणी मशागत करायची नाही किंवा ते तण आपल्याला त्या ठिकाणी काढायचं नाही, झालं तर वरच्यावर आपल्याला ते कट करून घ्यायचं होतं. तिसरी गोष्ट शेतकरी मित्रांनो, या बागांमध्ये बुरशी येण्याचं सगळ्यात जास्त कारण म्हणजे तुम्ही बघू शकता या बागेत फिरल्यानंतर या बागेवरती असलेलं पान हे पूर्णपणे जुनं झालेलं आहे आणि जुनं झालेल्या पानांची प्रकाश संश्लेषण क्रिया खूप कमी झालेली असते. त्या ठिकाणी रोगप्रतिकार शक्ती झाडात जी तयार व्हायची आपल्याला ती खूप कमी झालेली असते आणि मग अशा पानांपासून आपल्याला आपण जे बुरशीनाशक देतो या बुरशीनाशकाचा पाहिजे तेवढा त्या ठिकाणी आपल्याला रिझल्ट मिळत नाही आणि आपण जे बुरशीनाशक दिलं त्या बुरशीनाशकाचा आपला पाहिजे तेवढा रिझल्ट आपल्याला मिळत नाही. म्हणून आपण वारंवार फवारण्या करून सुद्धा या बागांमध्ये आपल्याला भरपूर प्रमाणात असा बुरशीचा डाग दिसतो. म्हणून फळामध्ये जर साखर उतरलेली असेल तर कुठल्याही दराची अपेक्षा न करता आपला माल त्या ठिकाणी बाजारपेठेत कसा जाईल याची काळजी सर्वांनी घ्यायची आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हालाही काही प्रश्न असतील, समस्या असतील तर मला कमेंट्स बॉक्समध्ये जरूर विचारा, मी त्याला उत्तर देण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करेल. धन्यवाद.